स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं daily mini vlog part twenty नाईनमध्ये. आणि आता आपल्या घरी आला आहे african parrot, ह्याचं नाव आहे मिठू. पण ह्याच्याबरोबर आम्ही खेळत होतो, मजा आली. आणि ॲक्च्युली संडेच्या दिवशी एकच दिवस आपल्याकडे आला आहे हा, आणि आता हा जाणार आहे परत त्याच्या घरी इव्हनिंगला. सो आज फक्त आपल्याला थोडं भेटण्यासाठी, बघायला की कसं वाटतं, कसा असतो, काय करतो, काय खातो, हे सगळे म्हणजे बरेच प्रश्न होते. आणि तुम्ही पण ॲनिमल लवर आहात का? तर मग मला कमेंट करून नक्की कळवा की तुमच्याकडे कुठला पेट आहे आणि तुमच्याकडे असेल तर त्यांचं नाव काय आहे. इन शॉर्ट तुम्ही सांगू शकता, कारण की हे शेवटून आल्यानंतर ना असं पूर्ण दिवस कधी गेला सकाळपासून संध्याकाळपर्यंत कळलंच नाही. Because इतकं मजा आली, इतकी मजा आली. कारण की आता जरी मी म्यूट केलं आहे पण मजा आली मला ह्याच्याबरोबर. आणि त्याचबरोबर आईस्क्रीम खाऊन आजचा व्लॉग इथेच संपवतो. खूप मजा आली. भेटूयात आपण एक्स्ट्रा नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या.